रामकृष्ण हरी मंडळी. बघा, आज सकाळ सकाळ मोठा प्रॉब्लेम झाला. काय आहे, गाडी आज सकाळी सकाळी स्टार्ट होण्यासाठी खूपच तकलीफ झाली बघा. त्यासाठी सकाळी सकाळी आलतो आज फिटरकडे. फिटरकडे आलो, गाडीचं रिपेअरिंग केलं तर त्यांनी प्रॉब्लेम सांगितला, किंवा डिझेल फिल्टर मध्ये कचरा आला. म्हणजे डिझेल फिल्टर बदलायचं ठरलं. आता डिझेल फिल्टर गाडीचं मस्त बदलून घेतले. ते बघू शकता, पाठीमागे गाडी उभी. ही अशा प्रकारची गाडी उभी पाठीमागे. आणि हे गॅरेज आहे, राजा पंढरीचा म्हणून गॅरेज आहे इथे शहागडला. आणि तिथं आलतो. सकाळ सकाळ डिझेल फिल्टर खराब झाल्यामुळे डोकं खराब झालं. आणि काय माहीत माझ्यासोबत असं का होते. गाडीला प्रॉब्लेम म्हणलं खूप सारे परेशानी उभे राहतात. एकतर लोक सोबत असते, काय करावं सुचत नाही. बघू शकताय गाडी, डिझेल फिल्टर वगैरे आता झालंय काम तिचे. बघू आता काय होतंय ते. सकाळी सकाळी बघू शकता गॅरेज आहे राजा पंढरीचा. आणि गाडीचं फिटर बाहेर गेलेत, मी तिला जातो ते तोपर्यंत म्हणजे तुम्हालाही दाखवा काय परेशानी चालली. गाडी धंदा करणं सुद्धा सोपं नाही. यात सुद्धा मित्रांनो खूप साऱ्या संकटाला सामोरं जावं लागते. अशा प्रकारचं बघू शकता पाठीमागचं गॅरेज आहे आणि इथं आपली गाडी लावलेली. फिटर बाहेर गेले येतील आता. पण सकाळ सकाळी अडचण आल्यामुळे आज चालू भाडं सोडून द्यावं लागेल वरती. आणि खूप दिवसातून मित्रांनो अशी अडचण आली आणि अडचण आल्यामुळे आज खूपच साऱ्या परेशानीचा सामना करावा लागतोय. लकीली घरी असताना तिने परेशान केलं. जर बाहेर कुठे काही झालंच तर काय करावं हेच कळत नाही. पण तशी आजपर्यंत गाडीने तरी अडचण नाही आणलेली. बाकी बघू, तिथे आलेत आणखीन काय म्हणते. भेटू गाडी थोडी रिपेअर झाल्यावर, स्टार्ट झाल्यावर.